विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल आणि टायटल पाहिल्याप्रमाणे की MHT CETचा जो रिझल्ट डेट आहे ती रिलीज झालेली आहे. हा मित्रांनो, तर ती MHT CET result date मी या व्हिडिओमध्ये एक्सपेक्टेड रिझल्ट डेट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का सबस्क्राईब करायचं आहे तर पहा, तुमच्यासाठी आपण फ्री काउन्सिलिंग आणलेली आहे. तुम्ही जर WhatsApp group अजूनही जॉईन केला नसेल तर त्या ठिकाणी मी एक पोस्टर टाकलेला आहे, जॉईन करा. फ्री काउन्सिलिंग कोणाकोणाला मिळणार आहे ती फ्री काउन्सिलिंग, ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, ठीक आहे, त्यांच्यासाठी फ्री काउन्सिलिंग आहे. आणि जर तुम्ही लवकरात लवकर 3000 सबस्क्रायबर कंप्लीट केले, आता 2000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, जर तुम्हाला फक्त एक 900 सबस्क्रायबर करायचे आहेत तर 900 सबस्क्रायबर तुम्ही जर लवकरात लवकर कंप्लीट केले तर प्रत्येक विद्यार्थ्यांना कॅप राऊंड कसे भरायचे, रजिस्ट्रेशन फॉर्म, ही सगळी पेड काउन्सिलिंग जी असते बाहेरचे यूट्यूब चॅनल घेतात ती संपूर्ण काउन्सिलिंग फ्रीमध्ये राहणार आहे, ठीक आहे. तर ज्यांना ज्यांना ही फ्री काउन्सिलिंग पाहिजे असेल तर त्यांनी आत्ता जायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे. आपण त्या विद्यार्थ्यांची लिस्ट बनवणार आहोत आणि त्यांना फ्री काउन्सिलिंग देणार आहोत. ज्यांनी WhatsApp group आणि आपल्या चॅनलला फक्तच WhatsApp group जॉईन करून चालणार नाही, चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, ठीक आहे. जे चॅनलला सबस्क्राईब करतील आणि WhatsApp group जॉईन करतील, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ठीक आहे, त्या विद्यार्थ्यांना त्या काउन्सिलिंगचा, फ्री काउन्सिलिंगचा एकदम फायदा होणार आहे, ठीक आहे. लवकर जा, 3000 सबस्क्रायबर कंप्लीट करा, जेणेकरून तुमची लवकरात लवकर काउन्सिलिंग होऊन जाईल. प्रत्येक स्टुडंट मागं एक पर्सन शिक्षक राहणार आहे, म्हणजे एक आपण एकाच शिक्षककडे 30 स्टुडंट देणार आहोत, म्हणजे तो शिक्षक एकदम चांगल्या पद्धतीने हँडल करणार आहे, ठीक आहे. तर ही लिमिटेड काउन्सिलिंग होऊ नये म्हणून तुम्ही आत्ता जायचे, 3000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत, ठीक आहे. तर चला आता मेन गोष्ट म्हणजे रिझल्ट कधी लागणार, ठीक आहे. सगळ्यात पहिले स्कोअर कार्ड कधी येणार आहे याची मी डेट सांगितली होती. स्कोअर कार्ड जे आहे ते येणार आहे 1 ते 3 तारखे या दरम्यान, 1 ते 3 तारखे या दरम्यान, म्हणजे 1 ते 3 जून, 1 ते 3 जून या दरम्यान येणार आहे, ठीक आहे. 1 ते 3 जून या दरम्यान स्कोअर कार्ड येणार आहे. आणि रिझल्ट कधी लागणार आहे तर जूनच्या सेकंड वीकमध्ये, जूनच्या सेकंड वीक म्हणजेच तारीख देखील सांगतो, 15 ते 20 तारीख या दरम्यान रिझल्ट येणार आहे. 15 ते 20 जून या दरम्यान रिझल्ट येणार आहे. परत लिहितो तारीख, 15 ते 20 जून या दरम्यान तुमचा रिझल्ट लागणार आहे. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, PCB, PCMB कोणत्या ग्रुपचे विद्यार्थी आहेत ते कमेंट करायचं आहे. फ्री काउन्सिलिंग पाहिजे असेल तर काय करायचं आहे मी तुम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे. फ्री काउन्सिलिंगचं मी पोस्टर देखील दाखवतो, ठीक आहे. तर तुमच्यासमोर फ्री काउन्सिलिंगचं पोस्टर देखील आहे. तर अशा पद्धतीने काउन्सिलिंग होणार आहे. 3000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तुमच्या मित्रांना देखील शेअर करा हा व्हिडिओ, कारण की त्यांच्यासाठी पण GMS CET घेऊन आलेला एक free counselling MHT CET complete करा, 3000 सबस्क्रायबर आणि फ्री काउन्सिलिंग मिळवा एकदम सोप्या आणि सरळ भाषेमध्ये, ठीक आहे. आपल्या मराठी भाषेमध्ये ही काउन्सिलिंग राहणार आहे. तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन केलं जाईल ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला आहे, ठीक आहे, त्यांच्यासाठी जी ऑफर आहे. लवकर जा, 3000 सबस्क्रायबर कंप्लीट करा, फ्री काउन्सिलिंग तुम्हाला भेटून जाईल, ठीक आहे. आणि रिझल्ट डेट मी सांगितलेली आहे की 15 ते 20 जून या दरम्यान रिझल्ट लागणार आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, important update या चॅनलवरती मिळत राहत असतात, ठीक आहे. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.